आता पाहूयात सविस्तर बातम्या. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारार्थ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आज छत्रपती संभाजीनगरमध्ये सभा झाली. मोदी यांची सभा चिकलठाणा एमआयडीसीतील ग्रॅहम फर्थ कंपनीच्या मैदानावर पार पडली. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अनेक मुद्द्यांवर भाष्य करत महाविकास आघाडीवर कडाडून टीका केली आहे. राज्यात विधानसभा निवडणूक शेवटच्या टप्प्यात येऊन पोहोचली आहे. वीस तारखेला मतदान होणार आहे तर तेवीस तारखेला मतमोजणी होणार आहे. राज्यभरात सर्वत्र महायुती आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या प्रचार सभा सुरू आहेत. आज महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी छत्रपती संभाजीनगर इथं प्रचार सभा घेतली. राज्यात विधानसभा निवडणूक शेवटच्या टप्प्यात येऊन पोहोचली आहे. वीस तारखेला मतदान होणार आहे तर तेवीस तारखेला मतमोजणी होणार आहे. राज्यभरात सर्वत्र महायुती आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या प्रचार सभा सुरू आहेत. दरम्यान प्रचार अखेरच्या टप्प्यात आला आहे. एकमेकांवर आरोप प्रत्यारोप केले जात आहेत. विधानसभा जिंकण्यासाठी महायुती आणि महाविकास आघाडी जोरदार प्रयत्न करत आहे. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अनेक मुद्द्यांवर भाष्य केलंय.
यावेळी भाजप महायुतीचे सर्व घटक पक्षाचे प्रमुख नेते यांची प्रमुख उपस्थिती होती. तर संभाजीनगर पूर्व मतदारसंघाचे उमेदवार अतुल सावे यांच्यासह जिल्हाभरातील महायुतीच्या उमेदवारांची देखील उपस्थिती होती.
साथियों, महाराष्ट्र का ये चुनाव केवल नई सरकार चुनने का चुनाव नहीं है. एक और संभाजी महाराज को मानने वाले देशभक्त हैं, दूसरी ओर औरंगजेब का गुणगान करने वाले लोग हैं. पूरा महाराष्ट्र जानता है, छत्रपति संभाजीनगर को उसका ये नाम देने की मांग बाला साहब ठाकरे ने उठाई थी. आघाड़ी सरकार की ढाई साल सत्ता रही, लेकिन कांग्रेस के दबाव में इन लोगों की हिम्मत नहीं हुई. जबकि महायुति सरकार ने आते ही इस शहर को छत्रपति संभाजीनगर का नाम दिया.